हे सगळं माहितीपूर्ण विश्लेषण डॉक्टर समर्थ देशमुख, जे एक आयुर्वेद तज्ज्ञ आहेत, यांच्या अभ्यासावर आधारित आहे. त्यांचं कामच हे आहे की अशी गुंतागुंतीची वैद्यकीय माहिती सोप्या सहज भाषेत सगळ्यांपर्यंत पोहोचावी. नमस्कार. कधी असं झालंय का की लहान मूल खेळता खेळता अचानक माती खातंय किंवा खडू, अगदी भिंतीचा रंग खरडून खातंय? साहजिक आहे, असं काही पाहिलं की आपल्या मनात चिंता दाटून येते. पण ही फक्त एक वाईट सवय आहे की यामागे शरीराला आपल्याला काहीतरी सांगायचंय? चला तर मग आज आपण याच प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाणार आहोत आणि या समस्येबद्दल सगळं काही समजून घेणार आहोत. आपण हा संपूर्ण विषय 6 महत्त्वाच्या टप्प्यांमधून समजून घेऊया. सगळ्यात आधी हे ठरवूया की ही सवय आहे की आजार. मग यामागची कारणं काय आहेत आणि त्याचे धोके काय असू शकतात हे पाहू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर आधुनिक सायन्स आणि आपलं हजारो वर्ष जुनं आयुर्वेद काय उपाय सांगतात ते बघू. आणि पालकांसाठी काही खास टिप्सही जाणून घेऊया. चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या आणि सगळ्यात मूलभूत प्रश्नापासून. मुलांचं माती खाणं ही फक्त एक लहान मुलांची खोडी आहे की यामागे काहीतरी मेडिकल कारण आहे? यातला फरक ओळखणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. जर या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर काळजी करू नका, कारण ही समस्या अनेक पालकांना भेडसावते. पण याकडे फक्त एक सवय म्हणून बघून चालणार नाही. यामागे नक्की काय दडलंय हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. मेडिकल सायन्समध्ये या सवयीला एक खास नाव आहे, पिका. गंमत म्हणजे हा शब्द आलाय मॅकपाय नावाच्या एका पक्षावरून, जो अक्षरशः काहीही खातो. तर जेव्हा एखादं मूल एक महिनापेक्षा जास्त काळ अशा न खाण्याच्या वस्तू खात राहतं, तेव्हा डॉक्टर त्याला पिका डिसऑर्डर असं म्हणतात.
पण थांबा, लगेच घाबरून जायची गरज नाहीये. म्हणजे बघा, 2 वर्षांपेक्षा लहान मुलं ती तर तोंडात वस्तू घालणारच, कारण जगाला समजून घेण्याची ती त्यांची एक पद्धत असते. पण खरी काळजी तेव्हा करायची जेव्हा ही सवय 2 वर्षांनंतरही काही सुटत नाही. मग ते फक्त कुतूहल राहत नाही, तर ते पिका नावाच्या समस्येकडे एक इशारा असू शकतं आणि मग त्याच्या मुळाशी जाणं खूप गरजेचं होऊन बसतं.
मग स्वाभाविकच प्रश्न येतो की मुलं असं करतात तरी का? ही सवय लागते कुठून? चला आता आपण याच्या मागे लपलेल्या काही मुख्य कारणांचा शोध घेऊया.
या समस्येची मुळं साधारणपणे 4 ठिकाणी सापडतात. पहिलं आणि सगळ्यात कॉमन कारण म्हणजे शरीरात पोषक तत्वांची कमतरता. दुसरं म्हणजे पोटात जंत होणं. तिसरं कारण असू शकतं मानसिक किंवा वर्तणुकीशी संबंधित. आणि चौथं कारण आपल्याला आयुर्वेद सांगतं ते म्हणजे पचनशक्तीचा कमकुवत असणं. चला एक एक करून हे सगळं समजून घेऊया.
यातलं सगळ्यात मुख्य आणि सायन्सने सिद्ध केलेलं कारण म्हणजे शरीरातल्या मिनरल्सची म्हणजे खनिजांची कमतरता, विशेषतः लोह म्हणजे आयर्न. विचार करा, शरीराला जेव्हा आयर्न, झिंक किंवा कॅल्शियमसारख्या गोष्टी मिळत नाहीत तेव्हा ते गोंधळून जातं आणि मेंदूला चुकीचे सिग्नल पाठवतं. आणि याचमुळं मुलांना मातीसारख्या विचित्र गोष्टी खाण्याची तीव्र इच्छा होते.
आता आयुर्वेद याकडे कसं बघतं ते पाहूया. आयुर्वेदाचा दृष्टिकोन थोडा वेगळा पण तितकाच महत्त्वाचा आहे. त्यांच्या मते या सगळ्याचं मूळ कारण आहे अग्निमांद्य. सोप्या भाषेत सांगायचं तर पचनशक्ती कमजोर होणं. कारण जेव्हा पचनच नीट होत नाही तेव्हा शरीर अन्नातून पोषण घेऊच शकत नाही आणि मग अशा विचित्र इच्छा डोकंवर काढू लागतात. ही सवय दिसायला जरी छोटी वाटत असली तरी याकडे दुर्लक्ष करणं खूप धोकादायक ठरू शकतं, कारण याचे मुलांच्या आरोग्यावर काही गंभीर आणि दूरगामी परिणाम होऊ शकतात. आणि हे एक दुष्टचक्र तयार होतं. कसं ते पाहूया. मूल माती खातं, ज्यामध्ये जंतांची अंडी असू शकतात. ही अंडी पोटात जातात आणि त्यातून जंत तयार होतात. हे जंत मुलाच्या अन्नातलं सगळं पोषण स्वतःच खाऊन टाकतात. परिणामी शरीरात पोषक तत्वांची कमतरता आणखी वाढते आणि मग मुलाला माती खाण्याची इच्छा अजूनच जास्त होते. बघितलं, हे चक्र असंच फिरत राहतं. आणि या दुष्टचक्रामुळे खूप गंभीर धोके निर्माण होतात, जसं की तीव्र ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमतरता. यामुळे मूल निस्तेज दिसतं, सतत थकलेलं राहतं. जर दुर्दैवाने मातीत किंवा जुन्या भिंतीच्या रंगात शिसं म्हणजे लेड असेल तर लेड पॉयझनिंग होऊ शकतं, जे मेंदूच्या विकासासाठी खूपच घातक आहे. इतकंच नाही तर काही वेळा जास्त माती खाल्ल्यामुळे आतड्यांमध्ये अडथळा निर्माण होऊन ऑपरेशनची वेळसुद्धा येऊ शकते. तर मग ह्या गंभीर परिणामांना टाळण्यासाठी उपाय काय? आता आपण पाहूया की मॉडर्न मेडिकल सायन्स या समस्येचं निदान आणि उपचार कसं करतं. डॉक्टर निदान करण्यासाठी काही सोप्या तपासण्या करतात. ब्लड टेस्ट करून हिमोग्लोबिन, आयर्न आणि लेडची पातळी तपासली जाते. स्टूल टेस्ट म्हणजे शौचाच्या तपासणीतून पोटात जंत आहेत की नाही ते समजतं. आणि जर काही शंका आलीच तर पोटाचा एक्सरे किंवा सोनोग्राफी करून आतड्यांमध्ये काही अडथळा नाही ना हे बघितलं जातं. उपचार मुख्यत्वे दोन गोष्टींवर केंद्रित असतात. पहिलं, शरीरातली लोहाची आणि इतर खनिजांची जी कमतरता आहे ती सप्लिमेंट्स देऊन भरून काढणं. असं केल्याने माती खाण्याची इच्छा आपोआप कमी होते. आणि दुसरं, जर पोटात जंत झाले असतील तर अल्बेंडाझोलसारखी औषधं देऊन त्या जंतांना नष्ट करणं. आधुनिक उपचारांच्या जोडीला आपली प्राचीन भारतीय वैद्यक पद्धती म्हणजे आयुर्वेद या समस्येकडे एका संपूर्ण वेगळ्या आणि अधिक व्यापक दृष्टिकोनातून पाहते. चला बघूया आयुर्वेद यावर काय उपाय सांगतो. आयुर्वेदाचं वैशिष्ट्य तर बघा, ते मातीच्या चवीनुसार शरीरावर काय परिणाम होतो हे सांगतायत. आपल्या शरीरात वात, पित्त आणि कफ हे तीन दोष असतात, बरोबर? तर तुरट चवीची माती खाल्ल्याने वात दोष वाढतो आणि शरीरात कोरडेपणा येतो. खारट मातीने कफ वाढतो, ज्यामुळे जंत होतात, आणि गोडसर मातीने पचनक्रिया मंदावते. हे इतकं सूक्ष्म विश्लेषण आजाराच्या थेट मुळापर्यंत पोचायला मदत करतं.
आयुर्वेद उपचारासाठी एक तीन सूत्री पद्धत वापरतो. पहिली पायरी आहे शोधन, म्हणजे शरीरातील विषारी घटक बाहेर काढून शरीर शुद्ध करणे. दुसरी आहे शमन. यामध्ये धात्री लौह किंवा विडंगारिष्टासारख्या औषधांनी रक्ताची कमतरता भरून काढली जाते आणि जंत मारले जातात. आणि तिसरी पद्धत तर खूपच इंटरेस्टिंग आहे, तिरस्कार चिकित्सा. यामध्ये मातीलाच कडू औषधांचा लेप लावला जातो, जेणेकरून मुलाला तिची चव आवडेनाशी होते आणि सवय सुटायला मदत होते. एक सोपा आणि पारंपरिक घरगुती उपायसुद्धा सांगितला जातो. साधारण 15 ग्रॅम सोनकाव, म्हणजे एक प्रकारचा मनुका, तुपासोबत लोखंडाच्या तव्यावर परतून घ्यायचा आणि त्याच्या लहान गोळ्या बनवायच्या. अर्थात डॉक्टरांच्या किंवा वैद्यांच्या सल्ल्याने या गोळ्या दिवसातून दोनदा दिल्या तर माती खाण्याची इच्छा कमी व्हायला मदत होते असं मानलं जातं.
औषधोपचार तर आहेतच, पण सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची भूमिका ही पालकांची आहे. चला तर मग आता ह्या प्रवासाच्या शेवटच्या आणि महत्त्वाच्या टप्प्यात बघूया की पालक म्हणून आपण नक्की काय करू शकतो. इथे सगळ्यात मोठी भूमिका आहे ती आहाराची. आहारात काय हवं? तर पालक, बीट, खजूर आणि गूळ यांसारखे लोह भरपूर असलेले पदार्थ नक्की ठेवा. आणि हो, आवळा, संत्री, लिंबू ह्यांसारखी व्हिटॅमिन सी असलेली फळं खायला द्या, कारण त्याने लोहाचं शोषण चांगलं होतं. आणि काय टाळायचं? तर अर्थातच जंक फूड, म्हणजे नूडल्स, बिस्किट्स, पिझ्झा आणि खूप गोड किंवा थंड पदार्थ हे कटाक्षाने टाळायला हवेत.
काही व्यावहारिक टिप्सही खूप महत्त्वाच्या आहेत. मूल माती खात असेल तर त्याला ओरडू नका किंवा शिक्षा करू नका. उलट त्याचं लक्ष दुसरीकडे वळवा. त्याला गाजर किंवा काकडीसारखा एखादा आरोग्यदायी पर्याय हातात द्या. घरात कुंड्या किंवा माती मुलाच्या पोचणार नाही अशा ठिकाणी ठेवा आणि जेव्हा मूल योग्य जेवण जेवत असेल तेव्हा त्याचं कौतुक करायला विसरू नका.
आणि शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे. आयुर्वेद आपल्याला एक खूप सुंदर गोष्ट सांगतो, आहार हाच औषध. योग्य आहार आणि चांगल्या सवयी हाच या समस्येतून बाहेर पडण्याचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा आधार आहे.
तर मग जाता जाता एक विचार नक्की करूया. आपल्या मुलाचं प्रत्येक वर्तन, अगदी माती खाण्यासारखी विचित्र सवयसुद्धा त्याच्या आरोग्याबद्दल आपल्याला काहीतरी सांगण्याचा एक प्रयत्न तर नाही ना? ते न बोलता दिलेले संकेत वेळीच ओळखणं हेच पालक म्हणून आपलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं काम आहे.